त्यांच्या भेटीला आले तुम्ही, काय चर्चा झाली, काय तोडगा निघणार आहे का?
बाजार समितीने शेतकऱ्याचे पैसे देण्याच्या बाबतीमध्ये शासन लेवलला जो प्रयत्न चालू आहे त्यामध्ये DDRला आम्ही बोललो, पणन संचालकाला बोललो. आता आमदार साहेब मुंबईला गेलेले आहेत. आत्ताच मंत्रालयामधून एक फोन पणन संचालकाला पुण्याला आला आणि त्यामध्ये सगळ्या हालचाली चालू आहेत.
30 तारखेच्या झालेल्या बैठकीमध्ये 10 तारखेला पैसे देण्याबाबत तुम्ही लेखी आश्वासन दिलं होतं शेतकऱ्यांना. त्यानंतर 10 तारखेला एकही जबाबदार कर्मचारी अथवा संचालकही उपस्थित नव्हते दुपारपर्यंत, त्यामुळे शेतकऱ्यांनी उपोषणाचा हत्यार अवलंबला. आज उपोषणाचा 5वा दिवस आहे आणि आज सण आहे. सणाच्या दिवशी तिथं मकर संक्रांत शेतकरी साजरे करतात, याबद्दल काय सांगा?
शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीवर विश्वास ठेवून मार्केट कमिटी पैसे द्यायला बांधील आहे, त्याबद्दल कुठलेही दुमत नाही. परंतु सगळ्या गोष्टी मार्केट कमिटीला अधिकार नसल्यामुळे शासन लेवलला जे परमिशन येईल 2 दिवस लेट होतील, पण शेतकऱ्याचे पैसे काही पुरणार
बाजार समितीने पैसे नाही दिले 40 दिवसात तर मी माझ्या खिशातून पैसे देण्यास असं आमदारांनी वक्तव्य केलं होतं, याबाबत काही चर्चा झाली का आमदारांशी? कारण आमदार देखील इथं आले नाही.
नाही. आमदार साहेब पैसे मिळवून देण्याच्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण हे मी काय ऐकलं नाही की मी माझ्या खिशातून देईन.